मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. महामार्गावर माणगाव ते लोणेरे पर्यंत वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तर तळेगाव इथं रस्त्याचं काम सुरू असल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. तासाभरापासून दोन्ही बाजूकडील वाहतूक ही ठप्प झाली आहे. प्रवासी अडकून पडलेत आणि वाहतूक कोंडी ही निर्माण झाली. पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. ही बातमी आपण पाहतोय. मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. जवळपास पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. प्रतिनिधी सागर जैन सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. सागर, आपण पाहतोय जवळपास पाच किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मागच्या तासाभरापासून वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. वाहतूक कोंडी फुटण्यासाठी नेमका किती वेळ लागू शकतो?
नक्कीच विक्रांत, तर सकाळी मुंबई गोवा महामार्गाचं प्रचंड वाहतूक झाली आहे. तसंच गेल्या अनेक वर्षा मुंबई गोवाचं काम सुरू आहे आणि आता गणपती आले त्याच्या कामाचा स्पीड पकडलेला आहे. त्यामध्ये आज सकाळी म्हणजे आता माणगाव ते लोणेरे या ठिकाणी प्रचंड वाहतूक झालेली आपल्याला पाहावयास मिळते. तसेच तळेगाव या रस्त्याचं काम सुरू असल्याने त्या ठिकाणी वाहतूक कोंडी सर्वांना सामोरं जावं लागतं. गेल्या तासाभरापासून दोन्ही बाजूकडून म्हणजे येणाऱ्या आणि जाणाऱ्या सर्व प्रवासी अडकून पडलेले आपल्याला पाहत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अँब्युलन्स सुद्धा अडकलेली आपल्याला पाहावं येते. त्यामुळं रुग्णांची सुद्धा हाल होताना आपल्याला पाहावं येते. असं आतापर्यंत पाच ते सहा किलोमीटरची रांगा.
अगदी खरं आहे सागर, खरं तर ही वाहतूक कोंडी लवकरात लवकर मोकळी व्हावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करूया आणि.